महानगरपालिकेच्या 87 जागांसाठी उद्या मतदान होत असून त्यासाठी महानगरपालिका प्रशासनाची जय्यत तयारी पूर्ण झाली आहे. शहरातील विविध मतदान केंद्रांवर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अमरावती शहरातील शांतिनिकेतन इंग्लिश इंटरनॅशनल स्कूल येथे निसर्गपूरक संकल्पनेवर आधारित आकर्षक मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. हिरवळीचा संदेश देणाऱ्या थीमवर हे मतदान केंद्र सजवण्यात आले असून परिसरात हिरवळ, झाडे, पर्यावरणपूरक सजावट करण्यात आली आहे. मतदारांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण व्हावी तसेच मतदानाचा अनुभव सकारात्मक ठरावा या उद्देशाने ही संकल्पना राबवण्यात आली आहे. मतदान केंद्राची अनोखी आणि आकर्षक सजावट मतदारांचं लक्ष वेधून घेत आहे. प्रशासनाकडून शांततापूर्ण, पारदर्शक व सुरक्षित मतदान प्रक्रिया पार पाडावी यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असल्याचे सांगण्यात आले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.